नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मऊसूद गोड झटपट बनणारा असा रव्याचा शिरा आणि तेही ऑरेंज फ्लेवरमध्ये. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. इथे 4-5 चमचे तूप गरम करून घ्यायचे आहे. इथे तूप गरम झाल्यावरती यामध्ये 1 कप रवा घालून घ्यायचा आहे. रवा आपल्याला इथे मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. चमचा फिरवतच राहायचा आहे म्हणजे रवा करपला जाणार नाही. आता इथे आपला रवा छान भाजून झालेला आहे. इथे आपल्याला ऑरेंज स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. तसेच त्याच्या शेडी असतात त्याही काढून घ्यायच्या आहेत व आतील बियाही काढून घ्यायच्या आहेत. इथे मी 1 कप रव्याचा शिरा बनवण्यासाठी एकच ऑरेंज घेतलेला आहे. इथे आपल्या ऑरेंज सोलून झालेले आहे. इथे आपण ऑरेंजचा ज्यूस काढून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये फोडी ग्राइंड करूनही ज्यूस करू शकता. बिया काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर आपला शिरा कडू होऊ शकतो. आणि तुमची जर घाई होत असेल तर तुम्ही ज्यूस आदल्या रात्री बनवून तो फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवशी फ्रीजमधून बाहेर काढून नॉर्मल झाल्यानंतर गरम करून घ्या. इथे आपण रवा भाजून घेतलेला आहे आणि एका साईडला मी 2 कप पाणी आणि ऑरेंज ज्यूस गरम करून घेतले आहे. त्याचप्रमाणे 1 कप दूधही गरम करून घेतलेले आहे. आपल्याला इथे शिऱ्यासाठी दूध लागणार आहे. आता यामध्ये आपल्याला गरम केलेले पाणी आणि ऑरेंज ज्यूस घालून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे गरम केलेले दूधही घालून घ्यायचे आहे आणि 3-4 ड्रॉप orange food कलर घालून घ्यायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. कलर छान मिक्स झाला पाहिजे.
आता यामध्ये कलर मिक्स करून झालेला आहे आणि ड्रायफ्रूट्स घालून घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्याचप्रमाणे 1 कप साखर घालून घेतलेली आहे. शिरा बनवण्यासाठी 1 कप रवा घेतला तर 1 कप साखर वापरायची आहे आणि जर तुम्ही केळे वापरले तर 1 कप रव्यासाठी 0.75 कप साखर वापरायची आहे, कारण केळे गोड असते. आता यामध्ये 1 छोटा चमचा वेलची पूड घालून घेतलेली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे ऑरेंज फ्लेवरमधला आपला शिरा बनवून तयार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य वापरले ते पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते आहे. 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, ऑरेंज ज्यूस, 2 कप पाणी, 1 कप दूध, 4-5 चमचे तूप, ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट वापरू शकता, ऑरेंज food कलर, चांगल्या क्वालिटीचा food कलर वापरा आणि 1 छोटा चमचा वेलची पावडर. तर कशी वाटली तुम्हाला आजची recipe? Recipe आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.